नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की घरामध्ये पूजा असल्याकारणाने अद्वैत स्वतःचा आवरून घेण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेला असतो. तिथे आल्यानंतर त्याला आठवतं की कला आणि त्या दोघांमध्ये घडलेल्या गमती जमती त्याला आठवतात. त्याने कलाला स्टॅच्यू करून आरशासमोरून ठुमके मारत मारत तिला बाहेर केलेलं असतं आणि ती म्हणत असते की चांदेकर, मी पहिल्यांदा आले आहे ना, तर मी पहिल्यांदा आवरणार आहे, काय चाललं आहे तुझं, असं त्या दोघांच्या गमती जमती त्याला आठवत असतात आणि त्याला आनंद होत असतो. त्याला देखील कलाची आठवण येत असते. यानंतर तो विचार करतो की कलासोबत जे वाईट घडलं ते अत्यंत वाईट होतं, ते घडायला पाहिजे नव्हतं, कारण तिच्यावरती एकतर्फी आरोप होत गेले, तिची बाजू देखील मी समजून घेतली नाही आणि मी खरंच तिला सॉरी म्हणायला हवं होतं का. यानंतर तो मनातच म्हणतो की मी आणि खरेला सॉरी इम्पॉसिबल आहे, माझी चूक असल्यानंतर मी सॉरी म्हणतो, परंतु या केसमध्ये मला वाटते तिची चूक होती, मी का सॉरी बोलू, असं त्याचा इगो देखील पुन्हा मध्ये येत असतो. यानंतर त्याला आठवतं की कलाने नेहमी प्रयत्न केलेला असतो अद्वैतला सांगण्याचा की अरे चांदेकर, प्लीज सोहमला एकदा बोल, तिने जर मला चिठ्ठी दाखवण्याचा प्रयत्न खूप वेळा केला हे देखील त्याला आठवतं आणि तो म्हणतो की नक्की या सर्व गोष्टींचा काय अर्थ आहे, मी खूप रिजिड आहे का, कारण मी कोणाला सॉरी बोलत नाही का. अद्वैतला आता खूप इरिटेट होत असतं, या गोष्टींचा सर्व त्रास होत असतो. तो म्हणतो बस बस, आता हे विचार खूप झाले. इकडे आपण पाहत आहोत की घरामध्ये पूजेची तयारी अगदी व्यवस्थित सुरू असते. रजनी म्हणत असते, आबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे घरामध्ये अगदी सगळं व्यवस्थित पूजेची अरेंजमेंट झालेली आहे. रजनी आणि अनामिका या दोघींनी मिळून पूजेची तयारी केलेली असते. अद्वैत देखील तिथे सोफ्यावरती बसलेला असतो. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी तिथे आणून मांडलेल्या असतात. गुरुजी योग्य पद्धतीने आहे की नाही हे सर्व चेक करत असतात. सर्वजण खाली आल्यानंतर आबा म्हणतात की रजनी, अगं सगळे आले आहेत, परंतु खरं घरातली मेन लक्ष्मी कुठं आहे, घरातली मोठी सून कुठे आहे, घरामध्ये तिने असायला हवं होतं. मी जर बोललो तर पुन्हा अद्वैतला त्रास होणार, परंतु नाही, मी आता अजिबात गप्प बसणार नाही. काल कलाची चूक खरंच नव्हती, परंतु तरीसुद्धा तिला हे सगळं सहन करावं लागलं आहे. तिला घरामध्ये पुन्हा तुम्हाला आणावंच लागेल, आबांनी असं ठोकपणे सांगितलेलं असतं. रजनीला सुद्धा आबांचं म्हणणं पटलेलं असतं. रजनीला वाटतं की कलाने या घरामध्ये यायला पाहिजे. रोहिणी आणि सरोज एकमेकांकडे बघत असतात, त्या दोघींनाही आवडलेलं नसतं. आबा म्हणत असतात की आई, देवी आई, काल जी आमच्या घरातून लक्ष्मीच्या पावलांना आलेली लक्ष्मी बाहेर गेली आहे ना, तिची पावलं